वरती आलेलो आहोत. याचा अर्थ सरकारने समजून घ्यावा. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, जरी इथं जोराचा पाऊस जरी आला तर आम्ही इथून इंचभर सुद्धा या ठिकाणी हटणार नाही. आम्ही शेवटपर्यंत इथंच राहणार आहे. जोपर्यंत आमचा रस्ता मोकळा करत नाही तोपर्यंत गृह खात्याला विनंती आहे, तुमच्या पोलीस प्रशासनाला सांगा, तुमच्या पद्धतीने काय करायचं ते करा, परंतु या ठिकाणी रस्ता मोकळा करा आणि आम्हाला आंतरवली सराटी या ठिकाणी जाऊ द्या. त्यानंतर मी आमच्या भावाला विनंती करतो की आपण बोलावं.
दादा थोडं उठाव. इथं जमलेल्या सर्व मराठा बांधवांना जय जिजाऊ. आज आठवा दिवस आहे. आपल्या संघर्ष योद्ध्याच्या पोटामध्ये अन्न नाही की पाणी नाही की कुठलीही वैद्यकीय सुविधा नाही. त्यांनी मेडिसिन घेण्यात त्यांनी मेडिसिन घेण्यासाठी सुद्धा नकार दिलेला आहे. कारण का आठ दिवस झाले सरकार उपोषणाला कुठलाच रिस्पॉन्स देत नाही. याचा अर्थ आम्ही समजायचा काय की सरकारला आमचा माणूस आमच्यापासून दूर करायचा आहे काय? लक्षात ठेवा, मराठ्यांच्या योद्ध्याला जर काही झालं तर या महाराष्ट्रामध्ये आपली सत्ताच नाही तर आपण सर्व सत्ताधारी देखील मराठे नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आठ दिवसापासून आम्ही आठ दिवसापासून पाहतोय इथं मराठ्यांसोबत खेळ केला जातोय. कुठं रस्ता बंद कर, कुठं लाईट घाल, कुठं इंटरनेट बंद कर. अरे खेळ लावला काय? एक वेळेस सांगून तरी द्या की मराठ्यांनी आपलं आपलं पाहावं, आम्ही आमचं सगळं उभं करतो. अरे लाजा वाटत नाही? चार माणसाची तर बसले तर त्या चार माणसासाठी तुम्ही रस्ते बंद करता, चार माणसासाठी पाचशे पाचशे लोकांची तिथं फोर्स देता आणि एक संबंध संघर्ष होता तिथं बसलेला आहे ज्याच्या पाठीमागे सहा कोटी मराठा समाज आहे आणि तो सहा कोटी मराठा समाज शांततेने त्यांच्या शब्दावर घेतोय. यांच्यासाठी आपण साधे लक्ष देणार नाही. आपल्याला याची किंमत विधानसभेमध्ये तर मोजावीच लागेल, पण मराठे जर रस्त्यावर उतरले तर आम्हाला विधानसभा नको, आम्हाला लोकसभा नको. आम्ही तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही, आम्ही तुम्हाला गावात देखील येऊ देणार नाही. या सरकारने लक्षात घ्यावं, मनोज दादा जरांगे यांच्या केसाला जरी धक्का लागला तर मराठ्यांचा इतिहास आहे, मराठे सोडत नाहीत, मराठे अजिबात माफ करणार नाहीत. अरे बारा बारा चौदा चौदा टनाच्या तोफा मराठे तीन तीन हजार पाच पाच हजार किल्ल्यावर उंच नेलेले मराठे आहेत. हे मराठे तुम्हाला कसे सोडतील? हे वडे गुजरीचं पूल तर फार छाटछूट आहे. आम्ही रायगडावर तोफा नेलेले हे मराठे किल्ल्यावर चढलेले मराठे, सह्याद्री पर्वतरांगा पार केलेले मराठे. अरे वडे गुजरीचा पूलच आहे वीस फुटाचा. तुम्ही काय लावलंय? सगळा खेळ चाललाय. कुणीतरी येतोय, एखादा पी I येतोय, एखादा डीवायएसपी येतोय, मराठ्याचा रस्ता बंद करतोय. अरे कॅनल रस्ता दिला जातोय, बांधण रस्ता दिला जातोय. हा देश स्वतंत्र आहे का? डांबर रस्ता मराठ्याचा बंद करण्यात जातो. एवढा अन्याय मराठा सहन करतोय फक्त आणि फक्त मनोज दादा यांच्या शब्दाखातर.
एक वेळेस जर मराठ्यांना आदेश दिला तर महाराष्ट्र देश नकाशावर देखील महाराष्ट्रामध्ये तुमचे गाव या वडीगोद्री सारखे दिसणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा. मराठ्यांची काय थट्टा चालवली, संध्याकाळी नेट बंद होतं, संध्याकाळी लाईट बंद होती, दिवसा लाईट बंद होती. या पद्धतीचा खेळ मराठा सहन करणार नाही. आम्ही संयमामध्ये आहोत, म्हणजे आमचे हात बांधलेले नाही, फक्त मनोजदादामुळे आम्ही शांत आहोत. इथं बाजूला गुन्हेगार काल परवा पूर्ण महाराष्ट्राने त्याचे व्हिडिओ पाहिले, आमच्या पोराला त्याने मारून आमचे झेंडे पाडले. अशा गुन्हेगाराला राखण देतात पोलीस, त्याला जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं तुम्ही, आणि त्याला तुम्ही प्रोटेक्शन देतात. अरे तुमच्या नजर होत नसेल तर मनोजदादा शब्द आहे म्हणून शांत बसलोय. एक वेळेस त्या आमच्या ताब्यात. कायदा आणि सुव्यवस्थेचं भान फक्त मराठ्यांनीच ठेका घेतलाय काय? कायदा राखायचं भान फक्त मराठ्यांनीच घेतलाय काय? फक्त दादांनी आदेश द्यावा या महाराष्ट्रामध्ये या राजकीय लोकांना, या बांडगुळांना किंवा जे कोणी या कुत्र्याचे मालक आहेत यांना आम्ही नीट झोपू देणार नाही किंवा महाराष्ट्रात फिरू देणार नाही. याच्यानंतर आपण आता नाना तिकडं पोलिसांना बोलायला गेले, त्यांचा निर्णय बघू आणि पुढे निर्णय घेऊ. जय हिंद.
या ठिकाणी आपण पाहतोय सोलापूर धुळे महामार्ग या ठिकाणी अनेक तासापासून, मागच्या काही तासापासून या ठिकाणी बंद आहे. मात्र अजूनही प्रशासन लोकांशी संवाद साधत साधताना दिसत नाहीये. पुढे काय नेमकं घडतंय ते प्रत्येक अपडेट आपल्या देणार आहोत. या ठिकाणी मराठा समाज बांधवांनी आवाहन केलंय, शांततेच्या मार्गाने हा रास्ता रोको या ठिकाणी होत आहे. सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी पूर्णपणे ठप्प आहे. जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं,
पुढे
बाजूला
आरक्षण मागितलं,
बाजूला
आरक्षण मागलं जर कोण असलं तर काही आरक्षण आपल्या हक्काचं आरक्षण आहे. हे आपल्याला, आपण शेतकऱ्याचे लेकर आहेत, पुण्याचे लेकर आहेत आपण, आपल्याला हे आपल्या हक्काचं आपल्याला मिळालंच पाहिजे. आपल्या पदरात हे
पुढं जाऊ द्या पलीकडे.
मनोज दादाच्या आदेशानुसार आपण शांततेत, मनोज दादाच्या आदेशानुसार आपण ही शांतता लढाई शांततेने पार पाडत आहोत.
मागं सका दादा थोडं.
पण तात्काळ या सरकारने लवकरात लवकर मनोजदादाची दखल घ्यावी. नसता जर त्यांच्या जर केसाला धक्का लागला तर महाराष्ट्र उभा पेटल्याशिवाय राहणार नाही. आता ही वेळ आपली ही वैऱ्याची रात्र, ही वैऱ्याची इथून पुढे मनोज दादाची तब्येत चालवत चाललेली आहे. त्यांना आता त्यांच्या अंगा अंगाची आगाग होत आहे. त्यामुळे आपण कुणी शांत राहायचं नाही, कुणी बी स्वस्थ राहायचं नाही. त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं आपल्याला आपली आपलं तुमचं आमचं कर्तव्य समजतो. आपण आपला
सारे खाली उतरा म्हणा, पुरे बसवले, पुरे खाली उतरा म्हणा.
आपली एक मागणी आहे. त्या दिवशी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा फाडला होता, त्या काळ्या कुत्र्याला तात्काळ अटक करावी.
लय डिमांड देऊ नका. बाजूला ए हातात धर भैया थोडं, असं थोडं इकडे बघा. ए यार करा करा करा.
खाली बसा.
अरे खाली बसा मराठा, खाली बसा. हो ना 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 एवढा एवढा माईक माईक देऊ ना.
हो नाना, नाना.
कॉलरला
हॅलो, आवाज येतो ना? आणि प्रवाशांना कोणी त्रास देऊ नका. काही बांधव आपले म्हणत होते ना, प्रवासी असतील किंवा एस टीचे जे कर्मचारी आहेत, त्यांना त्रास देऊ नका, कारण त्या लोकांना
मला सगळं माहिती.
उपस्थित गेल्या एक दीड तासापासून उपस्थित असलेले सर्व आपले समाज बांधव, तुम्ही आम्ही मनोज दादांच्या आठव्या दिवसाच्या उपोषणाच्या साठी आलो होतो, परंतु काही नतद्रष्ट लोकांनी आपल्या वेशीवर एक कुत्र्यासारखा पहारा सुरू केलाय. मनोज दादावरती खालच्या पातळीवर टीका करतायत. सर, तुमची जीभ हासडून घेऊ. मराठी
विनाकारण जर मराठ्यांच्या परंतु हे कुत्रे इथं भोगतायत, भोगू द्या, परंतु आपलं लक्ष आहे मनोज दादा. मनोज दादांची तब्येत आज थोडी सिरियस आहे, त्यांच्या जीवन मरण प्रश्न निर्माण झाला आहे. तरी या नाकर्त्या सरकारला आणि सर्व पक्षीय राज्यकर्त्यांना जाग कशी येत नाही? त्यांच्या मनात काही संवेदना आहेत की नाही? अरे तुमच्याही घरात कोणी माणसं असतील का नाही? तुमच्याही कुटुंबात कोणी मुलीबाळी आहेत का नाही? त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा जरा विचार करा, काय अवस्था असेल त्या माणसाची आणि त्यांच्या कुटुंबियावरती काय वेळ असेल याचा विचार आपण कधीतरी करणार आहात का नाही? सरकारमधल्या लोकांना विनंती आहे, अजूनही आम्ही विनंतीचीच भाषा बोलतोय. मनोज दादा तिथं बसलेत, आज संध्याकाळपर्यंत तरी कमीत कमी उपोषण सोडवा. देशाचे गृहमंत्री साहेब संभाजीनगरला आले, मुख्यमंत्री महोदय आले, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आले, त्यांना विनंती आहे आज संध्याकाळपर्यंत दादांचं उपोषण सोडवा, नसता उद्यापासून महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. लोकशाही मार्गानं उद्यापासून सगळे मराठे रस्त्यावर येतील,
आदेश
लोकशाही मार्गानं रस्त्यावर येतील लोक.
आदेश.
आमचे लोक पेटणार म्हणजे लोकशाही मार्गाने विचाराने पेटणार आहेत मनोज दादांच्या. मनोज दादांचा येतो मी तिकडे बी येतो, थांबा थोडं, अगोदर वरचं घेऊ द्या, अगोदर वरचं अगोदर वरचं घेऊ द्या, पुन्हा इथं येऊ खाली, शेवट इथं करायचं आपल्याला गावात.
जखमी घरातला जखमी वाघ बाहेर येणारच आहे दोन तीन दिवसात.
थांबा थोडं. मनोज दादांची तब्येत तुमच्या आमच्यासाठी महत्वाची आहे आणि सहा कोटी मराठ्यांचं आरक्षण महत्वाचं आहे अगोदर. ह्यांना काय नाही हो, असे शंभर हाके ससाने आणून बसू द्या, काय फरक पडत नाही दादाला. मराठीत आपण आरक्षण मिळवून घेणार आहोत. थोडंफार राहिलेलं जे आरक्षण आहे मनोज दादांच्या प्रयत्नानं जे मिळाले आणि जे राहिलंय त्याच्यासाठीचा लढाई आपला जेवता तिथं लढतोय. जाणून बुजून हे आपल्या बाजूला संघर्ष करण्यासाठी काय बुजगावणे आणून बसवतायत. मराठा आणि सामान्य ओबीसी आणि सामान्य मराठ्यात वाद नाही. काल धनगर समाजाचं लोक येऊन गेले, सगळ्या जातीचे लोक दादाला येऊन पाठिंबा देत आहेत, परंतु जाणून बुजून काही लोक तिथं बसले, त्यांच्याकडे दुर्लक्ष करू काही दिवस. परंतु तुमच्या आमच्या विश्वासाचा, तुमच्या आमच्या अस्मितेचा प्रश्न असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा फाडण्यात कोण कोण आरोपी असतील त्या झेंडा फाडण्यात आणि आपल्या बांधवाला मारण्यात कोणीही आरोपी असो, कोणीही किती जागीरदार असो, कोणीही आरोपी असो, त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे, ही सुद्धा आपली मागणी आहे. आणि तो जाणारा रस्ता सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत, कुठलाही.